नमस्कार मंडळी, नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये सर्वच गावांमध्ये आता फार्मर रजिस्ट्रेशनची कामं सुरू आहेत. तहसीलदार कार्यालय किंवा तलाठी कार्यालय यांच्या मार्गदर्शनानुसार किंवा यांच्या नेतृत्वाखाली सर्व सी एस सी सेंटरमध्ये किंवा ग्रामपंचायत असेल, पंचायत समिती असेल, खेडोपाडी असेल, सर्वच ठिकाणी आता फार्मर रजिस्ट्रेशन सुरू आहे. आता हे फार्मर रजिस्ट्रेशन का केलं पाहिजे असं जर तुमच्या मनामध्ये प्रश्न असेल तर तलाठ्यांच्या मार्फत किंवा सी एस सी केंद्र चालक जे असतात त्यांच्या मार्फत किंवा तहसीलदार कार्यालय यांच्या मार्फत तुम्हाला सांगितलं आहे की जर समजा तुम्हाला शेत केंद्र सरकारच्या कोणत्याही योजना असतील किंवा राज्य सरकारच्या कोणत्याही योजना असतील आणि तुम्हाला त्याचा जर लाभ घ्यायचा असेल तर तुम्हाला फार्मर रजिस्ट्रेशन करणं खूप गरजेचं आहे. पीक विमा असेल, नुकसान भरपाई असेल किंवा शासनासंदर्भात एखादं धोरण असेल आणि ते धोरण महाराष्ट्रातील सर्व शेतकऱ्यांपर्यंत लगेच पोहोचावं, त्याचबरोबर जे काही कृषी बाजारपेठा आहेत त्यांचं त्यांना सहज पद्धतीने माहिती उपलब्ध व्हावी, त्याचबरोबर कृषी तज्ज्ञ असतात त्यांचं मार्गदर्शन जर तुम्हाला घ्यायचं असेल, हवं असेल तर तुमच्याकडे फार्मर रजिस्ट्रेशन असणं खूप गरजेचं आहे. फार्मर I डीचे इतके फायदे आहेत, परंतु तरीसुद्धा शेतकऱ्यांच्या मनामध्ये एक प्रश्न आहे आणि तो प्रश्न अतिशय महत्त्वाचा आहे. शेतकऱ्यांच्या मनामध्ये एक राहून राहून खंत आहे की सर, समजा आम्ही जर farmar I D जर बनवला नाही तर चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी पी एम किसान योजनेचा केंद्र सरकारकडून जे दोन हजार रुपये मिळणार आहेत ते आम्हाला मिळणार नाही का? जर आम्ही farmar I D registration केलं नाही, आमचा farmar I D जर आला नाही तर आम्हाला या योजनेपासून बाहेर काढलं जाणार का? असं प्रत्येक शेतकऱ्यांच्या मनामध्ये प्रश्न आहेत आणि या प्रश्नाचं उत्तर या ठिकाणी महत्त्वाचं राज्य सरकारच्या एका इमेजद्वारे किंवा राज्य सरकारच्या एका पोस्टरने या ठिकाणी तुम्हाला दिलेले आहेत. तर ते पोस्टरमध्ये त्यांनी बघा काय म्हटलंय, डिसेंबर दोन हजार चोवीस महिन्यापासून पी एम किसान योजनेचा लाभ जर तुम्हाला घ्यायचा असेल तर तुम्हाला फार्मर I डीच्या माध्यमातूनच शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. म्हणजेच मित्रांनो, आणि विशेष म्हणजे बघा, हे जे पत्र आहे किंवा हे जे पोस्टर आहे हे पोस्टर महाराष्ट्र शासनाचं आहे. या ठिकाणी कृषी आयुक्त व जमाबंदी आयुक्त आणि संचालक भूमी अभिलेख कार्यालय महाराष्ट्र राज्य पुणे यांच्या माध्यमातून हे पोस्टर या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेले आहेत. त्याचबरोबर पुढचा एक पोस्टर असा आहे की भारत सरकारद्वारे हा निर्णय घेण्यात आलेला आहे की पी एम किसान योजनेचा एकोणावीसवा हप्ता प्राप्त होण्यासाठी farmar I D अनिवार्य आहे. हा सुद्धा एक इमेज या ठिकाणी अतिशय महत्त्वाचे आहेत. या दोन्ही इमेजच्या माध्यमातून जर आपण जर विचार केला तर एकोणावीसवा हप्ता जो चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी जो शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये पी एम किसान योजनेचा हप्ता जमा होणार आहे, हा जर हप्ता तुम्हाला जर हवा असेल तर या ठिकाणी farmar I D अत्यंत गरजेचं आहे. जर farmar I D जर नसेल तर तुम्हाला या योजनेचा हप्ता मिळणार नाही. कदाचित ज्या लोकांचा farmar I D registration झाला असेल त्याच लोकांना पहिल्या टप्प्यामध्ये हे पैसे मिळणार. जोपर्यंत तुम्ही हा farmar I D बनवत नाही तोपर्यंत तुम्हाला हे पैसे मिळणार नाही. हे या दोन इमेजच्या माध्यमातून या ठिकाणी आपल्याला स्पष्ट होत आहे. आता ठीक आहे, farmar I D बनवणं गरजेचं आहे. farmar I D बनवण्यासाठी नेमकं कोणकोणते डॉक्युमेंट्स लागतात याचा सुद्धा विचार आपण थोडक्यात करून घेऊया. या ठिकाणी तुम्हाला सर्वात महत्त्वाचा आधार कार्ड असणं खूप गरजेचं आहे. आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक असणं आवश्यक आहे. त्याचबरोबर तुमच्याकडे सातबारा किंवा आठ या तीन गोष्टी जरी तुमच्याकडे असतील तरीसुद्धा तुम्हाला farmar I D generate करता येणार आहे. फार्मर I डीचं रजिस्ट्रेशन नोंदणी करून घेता येणार आहे. त्याचबरोबर जातीचा दाखला जर तुमच्याकडे असेल ते सुद्धा तुम्ही त्या ठिकाणी वापरून त्या ठिकाणी त्यांच्या नोंदी करू शकता. अशा पद्धतीने farmar I D तुम्हाला रजिस्ट्रेशनसाठी हे सर्व कागदपत्र लागतात. farmar I D जर तुम्हाला रजिस्ट्रेशन करून घ्यायचं असेल, नोंदणी करून घ्यायची असेल तर तुम्हाला कुठे जायचं आहे? काहीही करायचं नाही, तुमच्या तलाठी कार्यालयामध्ये जायचं आणि त्या ठिकाणी जे तलाठी असतात त्यांच्याशी संपर्क साधायचा आहे. प्रत्येक तलाठ्यांनी असं नियोजन केलं आहे की प्रत्येक गावोगावाला सी एस सी ऑपरेटर नेमून दिलेले आहेत. त्या सी एस सी ऑपरेटरशी संपर्क साधायचा आहे, तलाठ्यांशी संपर्क साधायचा आहे आणि तुमचा farmar I D या ठिकाणी जनरेट करून घ्यायचा आहे, रजिस्ट्रेशन करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने मित्रांनो, शेतकऱ्यांच्या मनामध्ये एक प्रश्न होता की आम्ही जर farmar I D जर बनवला नाही किंवा आमचा farmar I D generate झाला नाही तर आम्हाला PM किसान योजनेचा जो एकोणावीसवा हप्ता आहे हा मिळणार का? तर या सर्व चर्चेवरून, या सर्व माहितीवरून या ठिकाणी निष्कर्ष असा निघतोय की जर समजा तुम्ही farmar I D जर बनवला नाही तर PM किसान योजनेचा एकोणावीसवा हप्ता तुम्हाला मिळणार नाही, कारण हे कृषी आयुक्त यांच्या माध्यमातून या ठिकाणी स्पष्टपणे सांगण्यात आलेलं आहे. अशा पद्धतीने मित्रांनो, महत्त्वाची माहिती महाराष्ट्रातील सर्व शेतकऱ्यांसाठी अतिशय उपयुक्त असल्या कारणाने त्यांच्यापर्यंत ही व्हिडिओ, ही माहिती पोहोचवण्यासाठी सहकार्य करा. त्याचबरोबर आत्तापर्यंत तुम्हाला आम्ही सांगितलेली माहिती उपयुक्त वाटली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती जर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. अशाच महत्त्वपूर्ण अपडेट या चॅनलवरती येत असतात. चला तर मित्रांनो, धन्यवाद.